लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतील शाळा महाविद्यालयांच्या वतीनं विविध आठ ठिकाणाहून सायकल रॅली काढण्यात आली. या रॅली शिवतीर्थावर एकत्र आल्या. दरम्यान सहाय्यक निवडणूक अधिकारी मौसमी चौगुले यांच्यासह अधिकाऱ्यांनी मुख्य मार्गावरून गांधी पुतळ्यापर्यंत रॅली काढली. सात मे रोजी सर्वांनी मतदान करून लोकशाही बळकट करण्याचं आवाहन रॅलीद्वारे करण्यात आलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान जनजागृतीच्या अनुषंगानं सर्वत्र विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सहाय्यक निवडणूक अधिकारी मौसमी चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ क्षेत्रात शाळा महाविद्यालयांच्या वतीनं सायकल रॅली काढण्यात आली. विविध ठिकाणाहून निघालेल्या या रॅलीत कन्या महाविद्यालय, एस सी महाविद्यालय, Balaji high school junior college, Govindrao high school and junior college, Gangamai high school and junior college, Shraddha academy, Kishore academy, D K T या प्रशालांचा समावेश होता. ही रॅली शिवतीर्थावर एकत्र आल्यावर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सदाशिव जाधव, स्वीप समिती नोडल अधिकारी आरती खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्य मार्गावरून पुन्हा गांधी पुतळ्यापर्यंत रॅली काढण्यात आली. सात मे रोजी सर्वांनी मतदान करून लोकशाही बळकट करण्याचं आवाहन करण्यात आलं. या रॅलीसाठी शेखर शहा, शंकर पोवार, सूर्यकांत शेटे, सचिन खोंद्रे, विनायक भोई, आर डी चौगुले, अमित कागले, राहुल कुलकर्णी, विजय गुरव यांच्यासह शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले होते.